नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जुन्या विहिरी दुरुस्ती करण्यासाठी सरकार तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत ते 2 लाख रुपयापर्यंत अनुदान देणार आहे. हा असा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, त्यासाठी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. जुनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी सरकार देत आहे तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत अनुदान. कसा अर्ज करायचा, काय डॉक्युमेंट लागणार आहे, काय कागदपत्र लागणार आहे, संपूर्ण A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, ज्यांच्याकडे जुनी विहिरी आहे ती दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला अंदाजे 50,000 रुपयापर्यंत सरकार अनुदान देत आहे. मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या आहेत, परंतु ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सखोल माहिती नसल्याने अशा योजनेचा लाभ घेता येत नाही. मित्रांनो, आमच्या या व्हिडिओमधून आम्ही शेतकऱ्यांना नवीन नवीन योजनेची माहिती देत असतो, अगदी सोप्या शब्दात. मित्रांनो, आमच्या आजच्या योजनेच्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. मित्रांनो, ही योजना अशी आहे की ज्या अंतर्गत तुम्हाला विहीर खोदण्यासाठी अनुदान मिळू शकते आणि जर तुमच्याकडे असेल तर योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदानही दिले जाते. तर vihir yojana महाराष्ट्रासाठी उद्दिष्ट काय आहे, त्या योजनेचे मागचे उद्दिष्ट काय ते पाहूया. मागील त्याला विहीर योजना देणारे, विहीर बनवण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणारे, गरीब होतकरू शेतकऱ्यांना विहीर बांधण्यासाठी प्रोत्साहन देणे, तसेच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभा करणे, महाराष्ट्रातील शेतातून मिळणारे उत्पादन वाढवणे, दुष्काळात होणाऱ्या पिकाचे नुकसान थांबवणे व उत्पादन वाढवणे, शेतातील पाणी देण्यासाठी सिंचनाचा स्रोत उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता भासू नये याची काळजी घेणे आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या उत्पन्नामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या आर्थिक परिस्थितीवर सुधारणा करता येते, तसेच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे आर्थिक जीवनमानही सुधारते. मग या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, पण हे पण बघू मित्रांनो. पूर्वी आमचे अर्ज ऑनलाईन करायचे, आम्हाला कागदपत्रे जोडायची होती आणि ते आमच्याकडे असलेल्या कोणत्याही ग्रामसेवकाला द्यायचे होते, पण त्या प्रक्रियेत शेतकऱ्यांना बराच वेळ वाया गेला. वाया जाऊ नये म्हणून सरकारने पडद्यामागे यंत्रणा विकसित केलेली असून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत किंवा ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत, पण त्या योजनेसाठी कागदपत्र काय लागणार? मागेल त्याला विहीर योजनेचे कागदपत्र 7/12 ऑनलाईन उतारा, 8चा ऑनलाईन उतारा, जॉब कार्डची झेरॉक्स, एकत्र विहीर बांधण्याचा असलेला 0.40 हेक्टर असलेला सलग क्षेत्राचा असलेला पुरावा, एकत्र विहिरी बांधायचे असेल तर पाणी वापरण्यासाठी समोपचाराचे पत्र, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट साईज फोटो, तसं वरती दिलेलं सगळं कागदपत्र तुम्हाला फॉर्म दिलेला आहे त्या फॉर्मला सबमिट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा? सर्वप्रथम तुम्हाला गावातील ग्रामपंचायत योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा. तसेच तुम्ही कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन सुद्धा अर्ज ऑनलाईन फॉर्म घेऊन फॉर्म भरून सोबत ही सगळे डॉक्युमेंट जोडू शकता. तसेच ग्रामपंचायतीमध्ये असणाऱ्या अर्जपेटीत हा अर्ज जमा करायचा. हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची आहे. त्यासाठी ग्रामपंचायत डाटा एंट्री ऑपरेटरला ही सुद्धा ती कामाला लावू शकते. अशा प्रकारे तुमची विहीर योजनेची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण होईल. या योजनेचे लाभार्थी निवडण्यासाठी अधिकारी तुमच्या कागदपत्राची पडताळणी करून ज्या ठिकाणी विहीर बांधायचे आहे तिथे येऊन भेटतील. तसेच लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर 15 दिवसात तुम्हाला आर्थिक मदत पुरवण्यात येईल. अशा पद्धतीने तुमची vihir yojana महाराष्ट्रासाठी पात्र ठरेल.
असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तसेच महाडीबीटीवरनं तुम्ही ऑनलाईन महासेवा सेतू केंद्रात जाऊनही ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच सरकारी महाडीबीटी पोर्टल केले, त्यामुळे तुम्हाला कुठं जाण्याची गडबड नाही. तसेच अर्ज करावा लागेल, परंतु एक अट आहे, योजनेअंतर्गत अनुसूचित जाती म्हणजे नवबौद्ध समाजासाठी आहे. त्यामुळे जर तुम्ही या वर्गात मोडत असाल तुम्ही ते अर्ज करू शकता. जुनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी, नवीन विहीर खरेदी करण्यासाठी आज नक्की अर्ज करू शकता. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकरी मित्रांना, लाभार्थ्यांना शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. अशा नवीन व्हिडिओ अपडेट मी घेऊनच येत असतो. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.